Good morning, class. Learn and play game of whispers. कानगोष्टींचा हा खेळ आहे. आपण आता गोलात बसलोय. एका मुलानं शेजारच्या मुलाच्या कानामध्ये "What do you like?" हा प्रश्न विचारायचा आणि शेजाऱ्याला उत्तर सांगायचं. प्रश्न विचारणाऱ्या मुलाला तो उत्तर आपल्या दुसऱ्या बाजूच्या मुलाला कानात सांगायला सांगायचं. त्या मुलाला त्या वस्तूचं चित्र काढायला सांगायचं. इतर मुलांना त्या वस्तूचे इंग्रजी नावं सांगायला लावायची. अशा प्रकारे हा इंग्रजी नावांचा खेळ घ्यायचा. What do you like? पहा, What do you like? आता पहिले तिघंजणं आहे, त्यामध्ये काय आहे? समीर, what do you like? काय विचारतोय? समीर, what do you like? मग तो हळूच समीर काय करतोय? कानामध्ये सांगतोय मँगोज. कानामध्ये सांगतोय मँगोज. मँगोज सांगितल्यानंतर ही काय करते? जे कानामध्ये ऐकलं ते हळूच याच्या कानामध्ये सांगते मँगोज. आणि मग हा काय करतोय? ते मँगोजचं चित्र काढतोय, चित्र काढून दाखवतोय. समजलं? अशा पद्धतीनं नंतर मग यानं पुन्हा "What do you like?" असा प्रश्न विचारायचा हिला. मग हिनं सांगितलेलं इकडच्याच्या कानात सांगायचं आणि तो त्याचं चित्र काढेल. अशा पद्धतीनं हे चक्र सतत फिरत राहील. मग प्रत्येकावर सुद्धा असा नंबर येईल. समजलं? असा हा खेळ आहे What do you like? आपण जास्तीत जास्त त्यामुळं इंग्रजी शब्द आणि इंग्रजी शब्दांची चित्र काढायला शिकलं पाहिजे. समजलं?